कालच या ठिकाणी ही जी पाठीमागं मशीद जी दिसते आहे त्याचा दर्गा आहे, त्या दर्ग्याची दुरुस्ती करण्याचं काम सुरू असताना काही जे पिलर होते ते कोसळलेले आहेत या आणि या त्या सगळा राडारोडा खाली तो पडला होता. तर JCBच्या सहाय्याने तो राडारोडा बाजूला करायचं काम या ठिकाणी सुरू होतं. असं असतानाच खाली एक विटांची एक चौकट सदृश असा दरवाजा असल्याचं दिसलं. कालपासून त्यामध्ये अनेक तणावाची स्थिती या ठिकाणी निर्माण झाली. काही लोकांचं म्हणणं होतं की खाली काही वेगळी वास्तू असू शकते, काही लोकांचं म्हणणं होतं की तिथं मंदिर असू शकतं किंवा काही लोक वेगवेगळ्या आडाखे बांधत होते. तर आपल्यासोबत इथले कार्यकर्ते आहे राजूभाई इनामदार. नमस्कार.
नमस्ते सर.
काय नक्की सिच्युएशन?
काय नाही, सिच्युएशन एकदम सर शांतता आहे एकदम. आमच्या गावामध्ये कोणत्या प्रकारचे असे काही तेढ नाही आहे, परंतु प्रत्येक समाजामध्ये हाताचे पाची बोटं सारखे नसतात. समाजामध्ये प्रत्येक ठिकाणी काही ना काही असे चुकीचे विचारसरणीची माणसं त्या ठिकाणी असतात. हे इथं दुरुस्तीचं काम चालू आहे. त्याच्या स्ट्रक्चरला आपण चांगल्या पद्धतीने आपण त्याला बनवतोय आणि सगळ्या परवानग्या घेऊन आपण बनवतोय. आणि त्या ठिकाणी खाली जे आमचे मोहम्मद मदनी जे इसवी सन 1800च्या काळात जवळपास जे इथं होते त्यांची कबर त्या ठिकाणी तिथं आहे आणि ती कबरची पाहणी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सगळं केलेली आहे आणि त्या ठिकाणी कबरच आहे असं हे सगळं सिद्ध झालेलं आहे. आणि ती कबर असल्यामुळं त्या ठिकाणी काय कोणी काय बावड्या कधी उठवत असेल ते गावाची शांतता सुव्यवस्था बिघडवायची स्वतःच्या स्वार्थासाठी हा सगळा प्रकार आहे. बाकी त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे आणि त्याच्यामध्ये काय तुका याच्यामध्ये दुमत नाही काही. आणि
दर्ग्याचा इतिहास थोडक्यात सांगा.
दर्गाचा इतिहास जे आहेत हे सन म्हणजे 1800 जवळपास सन हे मोहम्मद मदनी या ठिकाणी आले आणि त्यांनी ते धर्म संत होते, ते संत सुफी होते आणि त्यांनी या ठिकाणी हे केला. आणि त्याची जी हे जी आहे माहिती तुम्हाला विकिमीडिया जी आहे विकिपीडियावरती पण संपूर्ण तुम्हाला त्याची माहिती मिळेल. मी तुम्हाला ती माहिती पण देतो, तुम्हाला ती संपूर्ण माहिती तुम्हाला याच्यावरती मिळेल.
काय लिहिले त्यात?
त्याच्यामध्ये सगळं हे कधी इथं आले, त्यांनी काय केलं, त्यांचं काय वारस आहे, त्यांचा काय तिथं हक्क आहे, ते कधीपासून ही दर्गा बांधलेली आहे, कधीपासून त्यांनी इथं वास्तव्य केलं, त्यांची वंशावळ, आम्ही त्यांच्या वंशावळमधून आहोत. आणि इथं महाजन परिवार जो आहे तो हा 3 पिढीचा इथला पुजारी पण आहे. हे सर्व धर्म समभावाला हिशाब आहे. आणि हे काही लोक जे अशांतताप्रिय जी लोक आहेत त्यांना तुम्ही काही करू शकत नाही. त्यांचं काम फक्त एवढंच असतं, समाजामध्ये तेढ निर्माण करणे, आग लावणे आणि ते करणं. बाकी त्याच्यामध्ये त्यांची मागणी काय नाही, त्यांना बघायचं होतं आणि ते इतकं खोटं बोलतात का त्यांनी स्वतःही ते बघून गेलेत कधी कवर आहे, तरी ते अपप्रचार करतात, दुष्प्रभाव निर्माण करतात, स्टेटस ठेवतात, गावाचं राज्याचं वातावरण बिघडवायचा प्रयत्न करतात.
त्यांची मागणी काय होती?
त्यांनी स्वतः येऊन ते बघितले. त्यांचे प्रमुख लोक, हिंदुत्ववादी संघटनेचे प्रमुख लोक इथं आले होते, त्यांनी सगळं हे बघून गेले.
त्यांनी ती कबर पण बघितली, तिथं धावून त्यांना कबर पण दाखवली. आम्ही शांतताप्रिय लोक आहे म्हणून आम्ही शांतता राहावी म्हणून आपण त्यांना सगळ्यांनी त्यांना दाखवलेलं आहे. परंतु चुकीच्या माध्यमातून स्वतःच्या स्वार्थासाठी काहीतरी साधायचं म्हणून हा सगळा प्रकार आहे. बाकीचं ह्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. आणि एक लक्षात ठेवा, मंचरमधली जो हिंदू समाजाचे लोक आहेत, तुम्ही निरीक्षण करा, जितकी समजदार लोक आहेत 95% हे कुणीही यांच्याबरोबर नाहीत. ही 4 5 6 5 20 25 जी आहेत टोळकी, जे फक्त ज्यांना वातावरण बिघडवायचे, काही मागण्या करायच्या. आता पुरातन विभाग, पुरातन विभाग, पुरातन, आता मंचरमध्ये तपनेश्वरचं मंदिर जुन्या काळातलं आहे, भैरवनाथ मंदिर जुन्या काळातलं आहे, राम मंदिर जुन्या काळातलं आहे, मारुती मंदिर जुन्या काळातलं आहे, आमची दर्गा जुन्या काळातलं आहे, तिथं एक विहीर आहे ती जुना. मग ह्या सगळ्यांची चौकशी तुम्ही पुरातन विभागामार्फत करणार आहे का? हे सगळं पुरातन विभागाच्या ताब्यात देणार आहे का?
नाही, ठीक आहे, आता ते जाऊ दे, ते वाच्यता तुम्ही टाळा.
हा.
तर आता इथं पुरातत्व विभागाचे काही अधिकारी आले होते?
काय नाही, आपले नाही, ॲडिशनल SP आले होते, प्रांत साहेब आले होते, तहसीलदार आले होते, यांनी सगळ्यांनी व्हिजिट केली, त्यांनी सगळ्यांनी बघितलं, ती कबरच आहे, त्याच्यामध्ये दुसरं कोणतंही काही तथ्य नाही, ते तुम्हाला बघायला मिळतंय तिथं.
आले होते का? त्यामध्ये काही फोटो वगैरे काढले का आतमध्ये? काय ते दिसतंय दरवाजे चौकट असल्यासारखे?
नाही, ते पोलिसांनी काढले, सगळं प्रशासनाने काढलंय. आम्ही कोणालाही तिथं अलाव केलं नाही, कारण आमची ती कबर आहे. कबर म्हणजे आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, आमचा धार्मिक प्रश्न आहे. तिथं कुणी हेडसाळ करू शकत नाही, त्याला छेडछाड करू शकत नाही. त्याच्या विरुद्ध भारतीय न्यायदंडाशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेनुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो.
ठीक आहे.
धन्यवाद.